बहुजन विकास आघाडी देखील भविष्यात तुमच्या सोबत असेल असं आम्ही समजायचं का?
आम्ही पक्षाचं नाव नाही घेतलं, पण ज्यांना पण वसईचं भवितव्य चांगलं असेल, कारण वसई विकास जो बहुजन विकास आघाडी आहे हा आपला स्थानिक पक्ष आहे आणि त्यांना जर इथली कळकळ असेल की इथे भूमिपुत्राचं राज्य राहिलं असेल आणि ते जर दोन हात हात पुढे करत असतील तर ते एक एक पावलं जर पाठीमागे पुढे येत पाठीमागे येत असतील तर आम्ही दोन पावलं पाठीमागे यायला तयार आहोत, कारण वसईचं भवितव्यासाठी आम्ही करायला तयार आहोत. काँग्रेस पक्ष यांनी देशाचं भवितव्य केले तर आम्ही कमीत कमी पालघर जिल्ह्याचं भवितव्य करून आमचे कर्तव्य निभावू, एवढंच मी बोलू शकतो.
कारण भरपूर लोकांनी तुमचा एक व्हिडिओ बघितलाय आणि तुमची मैत्री, हितेंद्र ठाकूरांची मैत्री ही देखील बघितलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांची मैत्री जी आमची आहे ते राजकारणात नसल्याच्या अगोदरची आमची मैत्री आहे, त्यांचे आमचे फॅमिली संबंध आहेत, तो विषय वेगळा आहे. आणि त्या फॅमिली संबंध मधलेच त्या जुचंद्रला जो कार्यक्रम होता त्या निमित्ताने आम्ही एकत्र बसलो होतो. तितके कुठली पण राजकीय भाषा झाली नाही आणि कुठल्या पण राजकीयवरती कुठल्या पण संभाषण आमचं झालेलं नाहीये.